अकोल्यात उष्णतेचा तीव्र पारा वाढत असतानाही शेतकऱ्यांना बियाण्यासाठी कृषी सेवा केंद्रांवर रांगेत उभे राहून उन्हात तडफडण्यास भाग पाडले जात आहे. सेहेचाळीस अंश सेल्सिअसपर्यंत तापमान वाढल्याने शेतकरी आणि शेतकरी महिलांना अत्यंत त्रास सहन करावा लागत आहे. शनिवारी जिल्हाधिकारी यांनी उष्णतेचा धोका लक्षात घेऊन जिल्ह्यात एकतीस मेपर्यंत कलम एकशे चौवेचाळीस अन्वये प्रतिबंधात्मक उपाययोजना लागू केल्या आहेत. यात कामगारांसाठी सावलीची व्यवस्था, उन्हाळ्यात कामगारांना कामावर न पाठवणे यांचा समावेश आहे. मात्र दुसऱ्याच दिवशी शेतकऱ्यांना बियाण्यासाठी रांगेत उभे राहून उन्हात तडफडण्यास भाग पाडले जात आहे. काही कृषी सेवा केंद्र साडेदहा वाजताही बंद होते आणि शेतकऱ्यांना तात्काळात उभे राहून केंद्र उघडण्याची वाट पाहावी लागत होती. शेतकऱ्यांसाठी कृषी केंद्रांवर पाणी आणि सावलीची कोणतीही व्यवस्था करण्यात आली नाही. उन्हापासून बचाव करण्यासाठी शेतकऱ्यांना स्वतःची व्यवस्था करावी लागत आहे. यामुळे शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. शेतकऱ्यांनी कृषी सेवा केंद्रांमध्ये त्वरित पाणी आणि सावलीची व्यवस्था करण्याची मागणी केली आहे. तसेच सकाळी आठ वाजता कृषी सेवा केंद्र उघडण्याचे आदेश देण्याची मागणीही शेतकऱ्यांनी केली आहे. उष्णतेचा धोका लक्षात घेता शेतकऱ्यांना त्रास होऊ नये यासाठी कृषी विभागाने त्वरित उपाययोजना करणे गरजेचे आहे. कृषी सेवा केंद्रांमध्ये पाणी आणि सावलीची पुरेशी व्यवस्था करणे आणि सकाळी लवकर केंद्र उघडणे आवश्यक आहे. या तीव्र उष्णतेमुळे शेतकऱ्यांना त्रास होत असल्याने नागरिक प्रशासनाने शेतकऱ्यांसाठी मदत करणे गरजेचे आहे. उष्णतेपासून बचाव करण्यासाठी शेतकऱ्यांना जागरूक करणे आणि आवश्यक सुविधा उपलब्ध करून देणे आवश्यक आहे.
सो बडे साडे पंधराशे रुपयानं सर जर बॅगा लागतील तर नऊच्या नंतर जे इथले डिस्ट्रीब्युटर आहेत त्यांच्याकडे सगळ्यांकडे बॅगा आहेत अवेलेबल. साडे पंधराशे रुपयानं, पंधराशे रुपयानं यांचे जे छोटे छोटे कृषी सेवा केंद्रावाले आहेत यांच्याकडून बाराशे रुपयांनी नेतात, आम्हाला साडे पंधराशे रुपयांनी विकतात. मी हल्ली पंधराशे रुपयानं माझ्या घरी पंधरा बॅगा पडलेल्या आहेत. आज मी आठशे चौसष्ट रुपयानं बॅगासाठी आलो तर मला तीनशे ग्राहकाची लाईन मिळाली. आज साडेतीन वाजता हे सर्व कास्तकरी आलेले आहेत. यांनी सर कास्तकारा कास्तकारात भांडणं लावलेले आहेत. आता म्हणतात मी जर घुसलो तर कास्तकार म्हणतात म्हणते की तू कसं काय घुसला. आता वास्तविक पाहता इथली जे लेडीज आहे यांना कुपन भेटून नाही राहिलं. हा हा व्हिडिओ घ्या. झालं, यांचं कुपन भेटलं नाही, हे बाथरूमला गेले किंवा पाणीला गेले, हे म्हणतात साहेब म्हणतात कुपन नाही आहे. मग यांचे साडेनऊ नंतर पेट्याच्या पेट्या जातात, ह्या अशा जशा चालल्या ह्या अशा चालल्या, ह्या अशा पेट्याच्या पेट्याच्या पेट्या जातात. मग आम्ही कास्तकार गधे आहो काय?
आम्ही कास्तकार कधी आहो काय? आणि मुळात विषय असा आहे की कास्तकार आमचे हलगट आहेत. आमच्या कास्तकाराची एकजूट नाही म्हणून हे सगळे नेते मंडळी फायदा घेऊन राहिली. आमच्या कास्तकाराची एकजूट असली तर तुम्हाला काय सांगतो, हे नेते मंडळी सगळी जागेवर बसते. हे दुकानदार दुकानदार बंद पडतात, बंद पाडतो इले, बंद बंद पाडतो बंद. कास्तकार नाही आला तर काय घरून निघतील का? घरच्या घरी सेल करतील का? घरी दहा वेळा भेटतील का हे? हा, मुळात विषय असा आहे की मी काल पुंड्याला गेलो होतो, पुंड्यावरून akot गेलो, अकोटवरून येवदा गेलो. जवळपास मी जवळ पंधरा बॅगा जमा केल्या चौदाशे पन्नास रुपयांनी. आज मी आठशे अडुसष्ट रुपयानं मूळ भावात बॅगासाठी आलो. बॅगासाठी आल्यानंतर मला दोनशे ते तीनशे लाईनच्या नंतर लागा म्हणतात, पण कुपन अवेलेबल नाही आहे. मग साडे चौदाशे रुपयात मी बॅग अवेलेबल दहा मिनिटात अजून आता सध्या करू शकतो. पण शेतकऱ्यांचं काय, ते मरतील काय? पहिलेच तुम्ही त्याला ते काहीच केलेलं नाही, दुष्काळी मदत नाही, इथं कोणी येऊन पाहत नाही. मी एकाच माणसाबद्दल बोलत नाही, मी सर्व नेते मंडळीबद्दल बोलत आहे. राष्ट्रवादी असो, काँग्रेस असो, बी जे पी असो, कोणचंही असो, रासपा असो, कोणचंही असो, सगळ्याबद्दल बोलत आहे. मग इथं त्यांना शेतकरी दिसून नाही राहिले का? हा, हाच कास्तकारांचा झगडा चालू आहे. कशामुळे चालू आहे? यांनी काल रात्री सांगितलं की आम्ही प्रत्येकी पाच बॅग वाटणार. मग यांनी पाच बॅग कबूल केल्या का? आता तीन म्हणतात, थोडीशी गर्दी वाचली की दोन म्हणतात. आणि हे जे यांचे पोलीस कर्मचारी आहेत हे आपल्याला दाबतात, पोलीस कर्मचारी आपल्याला दाबतात. त्या अधिकाऱ्याला म्हटलं तो अधिकारी बाहेरून बाहेर येत नाही, आतमधून बोलते. माझ्याकडे एक अधिकाऱ्याचा व्हिडिओ आहे, तो म्हणते आम्हाला साहेबांनी सांगितलं प्रत्येकी तीन बॅगा वाटा, आम्ही तीन बॅग वाटतो. सकाळी यांनी पाच सांगितलं काल रात्री.
दोन मिनिटं पाणी आणाय गेले मी, फक्त दोन मिनिटं यावर मला टोकन भेटलं नाही. त्याच्यानंतर भेटणार नाही म्हणतात टोकन. बस एवढंच आहे. आणि लाईनमध्ये सात वाजल्यापासून बसलेलो आम्ही. कोणी बाथरूमला जाते, कोणी पाणी आणायला जाते.